नमस्कार मित्रांनो, मी आपले Awaaz 55 News या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत करीत आहोत की महाराष्ट्र राज्यात सध्या निवडणुकींचे दिवस चालू आहेत. त्यानुसार नुकत्याच मागे सरलेल्या 2025 या सालामध्ये मध्यम शहरी भागातील नगर परिषदांच्या निवडणुका पार पडल्यानंतर मोठ्या शहरातील महानगरपालिकेच्याही निवडणुका या 2026 सालामध्ये पार पडलेल्या आहेतच. तसेच आत्ता 8 वर्षाच्या प्रदीर्घ काळानंतर होऊ घातलेल्या ग्रामीण भागातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची रणधुमाळी चालू झालेली आहेच. त्यानुसार आपले सोलापूर जिल्ह्यातील 11 तालुक्यातील पंचायत समितीच्या निवडणुका व त्याचबरोबर जिल्हा परिषदेच्या निवडणुकाही होणार आहेतच. त्यानुसार सोलापूर जिल्ह्यातील 11 तालुक्यातून 136 पंचायत समिती गणासाठी व 68 जिल्हा परिषद गटासाठी निवडणूक होणार असून त्यासाठी जिल्ह्यातील 24,59,227 इतके मतदार जनता हे मतदान करणार आहेत. त्यामुळे या निवडणुकीसाठी दिनांक 5/2/2026 रोजी मतदान होणार असून दिनांक 7/2/26 रोजी या निवडणुकीचा रिझल्टही लागणार आहेच. तसेच तत्पूर्वी आम्ही या चॅनलवर जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्याचे निवडणुकीचे ओपिनियन पोल सर्वे हे देणार आहोतच. तरी आपण पाहत असलेल्या या Awaaz 55 News या चॅनलला आपण आतापर्यंत सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करावे ही विनंती आपल्याला करीत आहेत. असो, त्यानुसार आपल्या सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यातील 12 पंचायत समिती गणासाठी व 6 जिल्हा परिषद गटासाठी निवडणूक होणार असून त्यामुळे तालुक्यातील हे 12 गण कोणते आहेत व त्या गणांचे जातीय आरक्षण काय आहे, तसेच त्या प्रत्येक गणात तालुक्यातील कोणकोणत्या गावांचा समावेश होत आहे, तसेच जिल्हा परिषद गटासाठी कोणते आरक्षण आहे हेही आपण पाहणार असून या निवडणुकीसाठी तालुक्यातील एकूण 1,98,338 मतदार हे तालुक्यातील एकूण 220 बूथवर म्हणजेच तालुक्यातील वेगवेगळ्या गावातील त्या ठिकाणच्या बूथवर त्या गावातीलच मतदार लोक जनता हे मतदान करणार आहेत. असो, तरी आपण पुढील प्रमाणे मोहोळ तालुक्यातील पंचायत समिती गण व जिल्हा परिषद गट कोणते आहेत व यासाठीचे आरक्षण काय आहे, तसेच या गणात येणाऱ्या गावांची नावेही आपण पाहूयात. तरी या तालुक्यातील पहिला गट व गण असा आहे की, तरी पहिला मोहोळ तालुक्यातील जिल्हा परिषदेचा गट कोणता? आष्टी. आष्टी हा गट सर्वसाधारण जागेसाठी खुला असून या आष्टी गटामध्ये 2 पंचायत समिती येतात, एक आष्टी पंचायत समिती 2 नंबर खंडाळी. तरी आपण आष्टी हा पंचायत समितीचा गण जो आहे तो सर्वसाधारण जागेसाठीच खुला आहे आणि खंडाळीसुद्धा हा सर्वसाधारण जागेसाठीच खुला आहे. तरी आष्टी या गणातील आपण गावांची नावे पाहूयात की 1 आष्टी, बैरागवाडी, आष्टी कुरण, तेलंगवाडी, शेटफळ, सिद्धेवाडी अशा ह्या गणामध्ये 6 गावांचा समावेश होत आहे. तरी आपण खंडाळी पंचायत समितीच्या गणात कोणती गावे येतात ते पाहूयात. 1 खंडाळी, देवडी, वाफळे, पापरी, येवती अशा 5 गावांचा समावेश खंडाळी या पंचायत समितीच्या गणामध्ये होत आहे. तरी आष्टी गणातील 6 गावे व खंडाळी गणातील 5 गावे अशा 10 गावांचा मिळून आष्टी जिल्हा परिषदेचा गट निर्माण झालेला आहे. तर आपण 2 नंबरचा जिल्हा परिषदेचा गट पाहूया की नरखेड. नरखेड हा गट सुद्धा सर्वसाधारण जागेसाठी खुला असून या गटामध्ये 2 पंचायत समिती आहेतच, एक नरखेड व दुसरी शिरापूर सो. तरी नरखेड हा सुद्धा सर्वसाधारण महिलेसाठी खुला असून तसेच शिरापूर सो हा सुद्धा सर्वसाधारण महिलेसाठी खुलाच आहे. तरी आपण नरखेड या गणातील गावांची नावे पाहूयात की 1 नरखेड, एकुरके, भोपले, यल्लमवाडी, देगाव वाळूज, वाळूज, भैरववाडी, मनगोळी, डिकसळ, घोरपडी अशा 10 गावांचा समावेश असलेला नरखेड पंचायत समितीचा गण आहे. तरी आपण शिरापूर सो या गणात कोणती गावे येतात ते पाहूयात. शिरापूर सो, मसले चौधरी, भोयरे, मलिकपेठ, दायंगवाडी, खरकटणे, घाटणे, आष्टे, भांबेवाडी, हिंगणिनी, मोरवंची, खुनेश्वर. तरी अशा या शिरापूर सो गणामध्ये एकूण 11 गावांचा समावेश होत आहे. तरी नरखेड गणातील 10 गावे व शिरापूर गणातील 11 गावे असे मिळून 21 गावांचा हा नरखेड हा जिल्हा परिषदेचा गट तयार झालेला आहे. तरी आपण 3 नंबरला कामती बुद्रुक हा जिल्हा परिषदेच्या गटाबद्दल माहिती घेऊयात की हा जिल्हा परिषदेचा गट हा सर्वसाधारण महिलेसाठी खुला आहे. तसेच या गटामध्ये 2 पंचायत समिती आहेतच, एक कामती बुद्रुक व दुसरी सावळेश्वर. तरी कामती बुद्रुक हा नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलेसाठी राखीव असून सावळेश्वर हा सर्वसाधारण महिलेसाठी राखीव आहे. तर आपण कामती बुद्रुक या गणातील गावांची नावे पाहूयात की 1 कामती, कोरवली, हराळवाडी, कामती खुर्द, लमान तांडा, शिंगोली, तरटगाव, विरटाकळी, विरवडे बुद्रुक, दादपूर अशा या कामती बुद्रुकमधील समावेश होत आहे.
तसेच आपण सावळेश्वर गणात कोणती गावे येतात ते पाहूयात की 1 सावळेश्वर, चिंचोली काटी, विरवडे खुर्द, पोपळी, अर्जुनसोंड, लांबोटी, भोटेवाडी, मुंडेवाडी, कोळेगाव, नांदगाव अशा तऱ्हेने सावळेश्वर या पंचायत समितीच्या गणामध्ये 10 गावांचा समावेश होत आहे. तरी कामती बुद्रुक या गणामध्ये 10 गावे व सावळेश्वर गणामध्ये 10 गावे, तरी अशाप्रमाणे 20 गावांचा समावेश असलेला कामती जिल्हा परिषदेचा गट आहे. तरी आपण पोखरापूर जिल्हा परिषदेचा गट कशा प्रकारचा आहे ते पाहू. पोखरापूर जिल्हा परिषद हा नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी खुला असून या गटामध्ये पोखरापूर पंचायत समिती व सय्यद वरवडे हे पंचायत समिती असे 2 गण आहेतच. तरी पोखरापूर गण हा अनुसूचित जातीसाठी राखीव असून सय्यद वरवडे हा सर्वसाधारण जागेसाठी खुला आहे. तरी आपण पोखरापूर गणातील गावांची नावे पाहूयात की 1 पोखरापूर, खवणी, बिटले, कोनेरी, वडाचीवाडी, हिवरे, चिखली, गलगंदवाडी, पासलेवाडी, यावली अशा तऱ्हेने पोखरापूर या पंचायत समितीच्या गणामध्ये 10 गावांचा समावेश होत आहे. तरी आपण पंचायत समितीचा दुसरा गण पाहूयात की सय्यद वरवडे या गणामध्ये कोणती गावे येतात. 1 सय्यद वरवडे, सौंदणे, तांबोळे, ढोक बाबुळगाव, वडवळ, नजीक पिंपरी, रामहिंगणी अशा तऱ्हेने सय्यद वरवडे या पंचायत समितीच्या गणामध्ये 7 गावांचा समावेश होत आहे. तरी पोखरापूर या गणातील 10 गावे व सय्यद वरवडे या गणातील 7 गावे अशा 17 गावांचा मिळून हा पोखरापूर जिल्हा परिषदेचा गट तयार झालेला आहे. तसेच आपण पाचव्या जिल्हा परिषदेच्या गटाबद्दल पाहूयात की पेनूर. पेनूर हा जिल्हा परिषदेचा गट सर्वसाधारण जागेसाठी खुला असून या गटामध्ये 2 पंचायत समिती आहेतच, एक पेनूर, 2 नंबर टाकळी सिकंदर. तरी पेनूर हा नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलेसाठी राखीव असून टाकळी सिकंदर हा अनुसूचित जाती महिलेसाठीच आहे. तरी आपण पेनूर या गणातील गावांची नावे पाहूयात की 1 पेनूर, पाटकुल, आडेगाव, सारोळे अशा 4 गावांचा समावेश पेनूर पंचायत समितीच्या गणामध्ये होत आहे. तरी पेनूर, पाटकुल ही मोठी गावे असल्यामुळे हा पेनूर गट 4 गावांचा निर्माण झालेला आहे. तर आपण टाकळी सिकंदर या पंचायत समितीच्या गणातील कोणती गावे येतात ते पाहूयात की 1 टाकळी सिकंदर, वरकुटे, औंढी, शेज बाबुळगाव, अंकोली, कोथाळे अशा 6 गावांचा समावेश टाकळी सिकंदर या पंचायत समितीच्या गणामध्ये होत असून एकूण पेनूर गणातील 4 गावे व टाकळी सिकंदर गणातील 6 गावे अशा 10 गावांचा मिळून पेनूर हा जिल्हा परिषदेचा गट तयार झालेला आहे.
तरी आपण शेवटचा 6 नंबरचा जिल्हा परिषदेचा गट कुरुल हा पाहूया की कुरुल हा सर्वसाधारण जागेसाठीच खुला आहे. तसेच या गटामध्ये दोन पंचायत समिती आहेतच, एक कुरुल पंचायत समिती व दुसरी घोडेश्वर पंचायत समिती. तरी कुरुल हा नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी खुला असून घोडेश्वर हा सर्वसाधारण जागेसाठी आहे. तरी आपण कुरुल गणात कोणती गावे येतात ते पाहूयात. एक कुरुल, पिंपरी, कातेवाडी, वाघोली, वाघोलीवाडी, सोहाळे या सहा गावांचा समावेश कुरुल या पंचायत समितीच्या गणामध्ये होत आहे. तसेच घोडेश्वर गणातील आपण कोणती गावे येतात ते पाहूयात. घोडेश्वर गणामध्ये घोडेश्वर, अर्धनारी, मिरी, आरबळी, वडदेगाव, इंचगाव, येणकी, वटवडे, जामगाव खुर्द, जामगाव बुद्रुक अशा घोडेश्वर या पंचायत समितीच्या गणामध्ये एकूण 10 गावांचा समावेश होत आहे. तरी कुरुल गणातील सहा गावे व घोडेश्वर गणातील 10 गावे अशा 16 गावांचा मिळून कुरुल जिल्हा परिषदेचा गट तयार झालेला आहे. तरी अशा प्रकारे मोहोळ तालुक्यातील जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये एकूण सहा जिल्हा परिषदेचे गट आहेत व पंचायत समितीच्या 12 जागा, या 18 जागेसाठी ही जिल्हा परिषदेची 2026ची निवडणूक होत आहे. असो, धन्यवाद.